साधी चहा आणि नाश्त्याचे hotel टाकायला एवढा मोठा खर्च येईल मला कधी वाटलं बी नव्हतं. आणि आज तुम्हाला हॉटेलची लोकेशन पण सांगून टाकतो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कशी पब्लिक, मी तुमचा श्याम लिमसे. आज आम्ही निघालो होतो अंबडला, काऊन की आज आम्हाला हॉटेलवर लागणारी बारीक बारीक बासनं घ्यायची होती. पण इतकुशा बासनाला एवढे मोठे पैसे लागते याचा मी कधीच विचार नव्हता केला. येता येता अंबडमध्ये घुसलोच होतो की लगेच आपले फॉलोअर्स भेटले. मग काय त्यांना पण व्हिडिओ मध्ये घेऊन टाकलं. आजच्या सहा महिन्यापूर्वी जेव्हा ह्याच रोडने जायचो तेव्हा श्याम लिमसेला काळ कुत्र सुद्धा ओळखत नव्हतं, पण आज दर दुसरा तिसरा माणूस ओळखतोय फक्त तुमच्यामुळे. पण आता तुम्ही सगळे व्हिडिओ पाहता, लाईक पण करता, पण फॉलो कोण करीत नाही. करून टाका राव, तेवढे एकच सेकंद लागतो. आणि फॉलो जर करून झाला असेल तर आता तुम्हाला लगेच आपल्या सरकार हॉटेलचा पत्ता पण सांगून टाकतो. आपल्या अंबडमध्ये जालना बीड रोडला ग्रामीण बँकेच्या समोर जयभद्रा पॉईंटवर. आणि आता चला भांडे घ्यायला आलो दुकानात. पहिले तर भाट्टा पाहायला, एक भाला मोठा होता, एक थोडासा छोटा होता. म्हणलं ठीक आहे, आपल्याला हेच लागतो. मग काय नंतर बारीक सारीक सामान जसे की भगुने, पराती, वाघराळे, चमचे, चहाला गाळणी. नाही नाही म्हणता हे पण बरं सामान लागतंय. हे एवढं चौदा पंधरा हजार सामान झाले तरी पण आणखी यात काढाय बाकी. पाहता पाहता आज पूर्ण दिवस पण गेलाच होता. त्याच्यामुळे फटकन आपल्या आर्या बोल बॅनरचं माप घेण्यासाठी आणलं. आता आपल्या अमोल भाऊची एंट्री कशी वाटली तेवढं मला कमेंट मध्ये सांगा. आणि आता आपल्या हॉटेलचं पुढचं बॅनर कसं बनणार आहे आणि आपल्या हॉटेलची ओपनिंग कधी आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये समजेल. त्याच्यासाठी फक्त फॉलो करून ठेवा.